श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर कृष्ण पक्षातील अष्टमीला कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. या दिवशी भगवान कृष्ण व कृष्णदेवांचा वाढदिवस साजरा केला जातो. कृष्ण पक्षातील कृष्ण अष्टमी होती, नक्षत्र साजरा केला जातो, बुधवार होता. त्याच वेळी भगवान श्रीकृष्णांचा जन्म मध्यरात्री झाला होता. आपल्या हिंदू धर्मात भगवान श्रीकृष्णांची पूजा ही भगवान विष्णू देवांच्या आठव्या अवताराची स्वरूपामध्ये केली जाते आणि बहुतेक घरामध्ये विधीसह भगवान श्रीकृष्णाची भक्तिभावाने पूजा केली जाते. काही ठिकाणी पूजा बालगगनाच्या स्वरूपात सुद्धा केली जाते, तर काही ठिकाणी ज्येष्ठ स्वरूपाची योग्य पद्धतीने पूजा प्राणप्रतिष्ठा केली जाते. जो व्यक्ती भगवान श्री हरी कृष्णांची भक्ती आणि पूजा खऱ्या मनाने करतो त्याला भगवान श्रीकृष्णांचे अनंत कृपा आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होत असतात, ज्यामुळे भक्तांना जीवनातील प्रत्येक कामात यश मिळते आणि रखडलेल्या कामांनाही गती मिळते. विवाहित जीवनात आनंद टिकून राहतो. हेच कारण आहे की जी मुरली मनोहर यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी घरात सुख, शांती, समृद्धी आणि वैभव राखण्यासाठी, आर्थिक स्थिती आणि भाग्य बळकट करण्यासाठी प्रत्येक व्यक्ती श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पवित्र सणावर उपवास करून भक्तीने विधी आणि नियमांचं पालन करून भगवान श्रीकृष्णांची पूजा करत असते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय अत्यंत खूप खास आणि शुभ तितकाच महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी शास्त्रामध्ये असे काही चमत्कारिक उपाय देखील सांगितले जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आज शुक्रवार श्रीकृष्ण जन्माष्टमी संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळा आणि घरातील पितृदोष, वास्तुदोष, भांडणे, नजरबाधा नष्ट होऊन जाईल आणि आपलं 7 पिढ्यांचं जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ती दूर होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तुमचं झोपलेलं नसीब हे सुद्धा जागं होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला आज संध्याकाळी कापुरासोबत आवर्जून जाळायची आहे, कोणत्या वेळेमध्ये हा उपाय आपल्याला करायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा मित्रमैत्रिणींनो, मी तुम्हाला जो हा उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला रात्री 12 वाजता करायचा आहे.
ज्यांना 12 वाजता करणं शक्य नसेल त्यांनी रात्री 6:30 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. कारण रात्री 12 वाजता भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला होता आणि आपण रात्री 12 वाजता भगवान श्रीकृष्णाची पूजा सेवा करत असतो आणि हे व्रत जे आहे तर ते सोडलं जातं. म्हणून ठीक रात्री 12 वाजता तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. जर रात्री 12 वाजता हा उपाय तुम्हाला करणं शक्य नसेल तर मग अगदी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 12:30 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. कारण बऱ्याच घरामध्ये रात्री 12 वाजता पूजा न करता दिवसभरामध्ये ही पूजा केली जाते. त्यामुळे जर तुम्हाला शक्य नसेल तर मग रात्री 12 वाजता सायंकाळी 6 वाजल्यापासून ते कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा. कारण हा उपाय शिवमहापुराणामध्ये सांगितलेला उपाय आहे, जो आपण कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी केला तर आपल्या घरातील अनेक अनेक ठीक अडचणी ह्या दूर होतील. घरातील अन्न आणि संपत्तीचे भांडार जे आहे तर हे नेहमी भरलेले राहील. त्याचप्रमाणे आपली अडकलेली रखडलेली कामे जी आहे तर ती पूर्ण होतील. याशिवाय माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात निवास करेल. ज्या घरात माता लक्ष्मी राहते त्या घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता, उणीव, चणचण भासत नाही. हा उपाय जर तुम्ही आज तुमच्या घरात केला तर तुम्हाला भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमीचे संपूर्ण फळ जे आहे तर ते नक्कीच प्राप्त होईल. तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना ह्या देखील पूर्ण होतील. याशिवाय जर तुमच्या घरामध्ये काही कर्जांची समस्या असेल, आरोग्यासंबंधित काही समस्या असतील, त्याचप्रमाणे मानसिक ताण तणाव किंवा आर्थिक संकट असतील, जीवनामध्ये विवाहात अडचणी येत असेल, अडथळे येत असतील, तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्यासुद्धा या उपायाने नक्कीच दूर होतील. कारण हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय लोकांसाठी एक विशेष वरदानच ठरणार आहे. भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमीचा शुभ सण हा वर्षातून फक्त एकदाच येतो आणि हा सण अतिशय शुभ आणि तितकाच पवित्र मानला जातो. या दिवशी भगवान श्रीकृष्णांचे तत्व हे नेहमीच्या तुलनेपेक्षा कितीतरी हजार पटीने कार्यरत असते. या कृष्ण जन्माष्टमीच्या रात्रीला सिद्ध रात्री म्हणून सुद्धा ओळखलं जातं. म्हणूनच या दिवशी आपण जे काही उपाय करतो, सेवा करतो तर ते सिद्ध होतात. त्या उपायांचं, सेवेचं शीघ्र फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. म्हणून आपल्या जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होण्यासाठी, भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद आपल्याला मिळण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच आयुष्यातील कोणत्याही प्रकारची समस्या ही नावालाही उरणार नाही. भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने ती समस्या लवकर दूर होईल आणि तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये शुभ परिणाम जे आहे तर ते नक्कीच दिसायला सुरुवात होईल. याशिवाय हा उपाय केल्याने तुमच्या घरात होणारी भांडणे, मतभेद, कलह, वास्तुदोष, पितृदोष यासारख्या समस्या देखील दूर होतील. त्याचप्रमाणे तुमच्या जीवनात एखादा शत्रू आहे, शत्रू हा गुपित असेल, शत्रूंचं नाव तुम्हाला माहीत असेल, कारण बऱ्याच वेळा आपल्या घराच्या आजूबाजूला अशी काही जराव प्रवृत्तीची लोक राहतात, आपल्यासमोर आपल्याला खूप खूप गोड गोड बोलतात, परंतु आपल्या पाठीमागे नेहमी आपलं वाईट चिंतत असतात किंवा वाईट करत असतात. आपलं वाईट कसं होईल यासाठी ते अतोनात प्रयत्न करतात. तर अशा शत्रूमुळे जर तुमच्या आयुष्यात अडचणी बाधा येत असेल, शत्रू तुमची प्रगती थांबवत असेल, तर अशा शत्रूंचा नाश करण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय अत्यंत प्रभावी मानला जातो. हा उपाय केल्याने जीवन आनंदी होते आणि जीवनात सुख, शांती, समृद्धी मिळते. हा उपाय संध्याकाळी करण्यापूर्वी सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये उंबरठ्यावरती एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचप्रमाणे तुळशी समोर एक दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे आणि यानंतर एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा एक प्लेट घ्या, मातीचं भांडं घ्या. या त्या प्लेटमध्ये तुम्हाला खालती मुठभर तांदूळ ठेवायचे आहे. त्या तांदूळावरती तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ ठेवायचे आहे, भीमसेनी कापुराच्या वड्या ठेवायच्या आहे आणि भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्याकडे साधा कापूर असेल तर तो घ्या आणि त्यासोबतच तुम्हाला 5 फूल असलेला अखंड लवंगा घ्यायच्या आहेत आणि लवंगा अशा घ्या की त्या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या. त्याचप्रमाणे 3 हिरवी वेलची जी आहे वेलदोडा तर ते आपल्याला घ्यायचे आहे. यानंतर चिमूटभर तीळ हातामध्ये घ्यायचे आणि हे काळे तीळ किंवा पांढरे तीळ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला त्यांच्या डोक्यावरून ते डोक्यापासून ते खाली पायापर्यंत तुम्हाला 7 वेळा ओवाळून घ्यायचे आहे आणि आपला मुख्य जो मेन दरवाजा आहे त्या दारावरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा ओवाळून घ्यायचे. आणि हे काळे किंवा पांढरे तीळ, ज्यांच्याकडे काळे तीळ असेल त्यांनी काळे तीळ घ्या, ज्यांच्याकडे पांढरे काळे नसेल त्यांनी पांढरे घेतले तरी हरकत नाही, चालेल. यानंतर तुम्हाला त्या प्लेटमध्ये कापुराच्या वडीसोबत हे टाकायचे आहे. चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आणि प्रत्येक व्यक्तीचे वेगवेगळे घेण्याची काहीही गरज नाही. इथे एकच तुम्हाला त्या दिवशी तुम्हाला हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. तिळाची उत्पत्ती ही भगवान विष्णुदेवांनीच केलेली आहे, म्हणजे श्रीकृष्णांनीच केलेले आहे आणि तीळ हे दारिद्र्यनाशक, संकटनाशक मानले जातात, म्हणून हे तीळ घ्यायचे आणि ते आपल्या वरून आपल्याला ओवाळून घ्यायचे. यानंतर हा कापूर आपल्याला देवघरासमोर प्रज्वलित करायचा किंवा जिथे आपण भगवान श्रीकृष्णांची पूजा केलेली आहे तर तिथे हा कापूर तुम्हाला लावून घ्यायचा प्लेटमध्ये. आणि कापूर प्रज्वलित झाल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम कृष्णाय नमः हा मंत्र तुम्हाला जप करायचा आहे. आणि काही वेळाने ती प्लेट तुमच्या देवघरासमोरून उचलून त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आपला मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा फिरवायचा आहे. आणि काही वेळासाठी हे भांड जे तुम्ही घेतलेलं आहे तर ते तिथे ठेवायचं आहे आणि परत उचलून देवघरासमोर आणून ठेवायचं. जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचं जप करायचं आहे. कापूर जळून झाल्यानंतर ती प्लेट लावून आणि हिरवी वेलची जे काही खाली शिल्लक राहिलेलं आहे तर ती राख जी आहे तर ती घरातील प्रत्येक व्यक्तींच्या कपाळावरती तुम्हाला त्याचा छोटा छोटा टिका जो आहे तर तो लावायचा आहे. ही प्लेट तिथेच रात्रभर तुम्हाला तशीच राहून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला ती उचलून निर्माल्यामध्ये टाकायची आहे किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या खोडापाशी तुम्ही टाकून देऊ शकता, पण ती किंवा प्लेट ती स्वच्छ करून परत तुम्ही घरामध्ये वापरू शकता. तर अशा पद्धतीने एक छोटासा जो उपाय आहे तर तो तुम्हाला आज रात्री घरामध्ये करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही रात्री 12 वाजता जर भगवान श्रीकृष्णांची पूजा करत असाल तर त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करून बघा, अतिशय उत्तम असेल. आता जर नसेलच तुम्हाला शक्य तर मग तुम्ही 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत केव्हाही हा उपाय केला तर हरकत नाही. तर सांगितल्याप्रमाणे उपाय नक्की करून बघा आणि केलेल्या उपायांचं फळ जे आहे तर ते नक्कीच मिळणार आहे. हा उपाय करून बघा, याचा तुम्हाला खूप चांगला लाभ जो आहे तर तो नक्कीच बघायला मिळेल. तर सांगितल्याप्रमाणे उपाय करून बघा. चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.